नमस्कार मित्रांनो, ही जोडी आहे माळशिरसच्या माळरानावर सोलापूर जिल्ह्यातून निमगाव मगराचे आणि ह्या आहेत उज्ज्वलाताई मगर, उज्ज्वलाताई नवनाथ मगर. आम्ही यांचे शेजारी असल्यामुळं जवळपास ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये भाजीपाला असेल, पेरू असेल, डाळिंब असेल, केळी आहे, सगळ्या शेतीच्या पिकामध्ये यांना उज्ज्वलाताई म्हणून ओळखलं जातं. पण आम्हाला पहिल्यापासून गेल्या 20-25 वर्षापासून वहिनी म्हणायची सवय लागलेली आहे. तर मित्रांनो, शेती क्षेत्रामध्ये स्त्रियांचं महत्त्व हे खूप मोठं आहे. आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. मात्र शेतीप्रधान देशामध्ये म्हणजे 70% आपला देश जो आहे हा शेतीप्रधान आहे. मात्र 70% शेतीप्रधान देशामध्ये शेती कोण किती करतं, पुरुष किती करतात आणि महिला किती करतात, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर मी जे काय पाहतो म्हणजे अगदी ऊसतोड कामगारापासून ते सगळे कामगार आणि सगळे शेतकरी याच्यामध्ये सकाळी पहाटे लवकर उठणं, आपले घराची झाडलोट करणं, त्यानंतर सडा रांगोळी करणं, सगळ्यांना चहा पाजणं, स्वयंपाक करणं, स्वयंपाक जेवण घालणं आणि शेतातले पूर्ण कामं करणं. आणि मी जे बघतो तर मग पुरुष काय करतात तर दूध घालायला जायचं आहे, औषधं आणायला जायचं आहे, खतं आणायला जायचं आहे, नातेवाईकांकडे जायचं आहे, मुलाकडं मुलीकडं जायचं आहे, जावयाकडं जायचं आहे, असे बरेचसे कामं असतात. काहीतरी काम सांगतात आणि निघून जातात. मात्र आपल्या मातेला, आपल्या भगिनीला, आपल्या अर्धांगिनीला 24 तास त्या शेतातच काम करावं लागतं. तर काही थोडासा भारतातला काही भाग असेल त्यातला मराठवाड्यासारखा, ज्या ठिकाणी स्त्रिया ह्या शेतामध्ये जात नाही आहेत, पण ते अगदी 0.5% सुद्धा भाग नाही आहे. तर शेतीमधलं स्त्रियांचं महत्त्व आणि जेव्हापासून उज्ज्वलाताईंनी शेतीमध्ये लक्ष घातलं, मला वाटतं मी त्यांना 20-22 वर्षापासून ओळखतो. तर त्या अगदी डाळिंबाला फवारण्या करायच्या, मुलं एकदम लहान होते. आता काय स्वतः फवारण्या वगैरे करत नाही आहेत का? करता वहिनी आता तुम्ही?
नाही.
नाहीत करत आता, पण तुम्ही छानपैकी काम करून घेता.
ट्रॅक्टरनं करतो.
तुम्हाला काय वाटतं स्त्रियांचं शेतीमधलं महत्त्व? पुरुषांनी शेती केली आणि स्त्रियांनी केली, त्यात रोग आलेला आहे का, कीड आलेली आहे का, कोणतं काम वेळेवर झालेलं आहे का? स्त्रियांनी बघणं आणि पुरुषांनी बघणं याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
पुरुषांनी बघण्यात आणि स्त्रियांनी बघण्यात भरपूर फरक असतो. स्त्रियांकडे बारकाव्यानं बघण्याची कल जास्त असतो.
बरोबर, बारकाव्यानं बघण्याचा कल असतो आणि मनापासून पण त्याचं निरीक्षण केलं जातं, मनापासून.
बघण्याचा कल जास्त असतो. निरीक्षण केलं जातं.
तर बऱ्याचशा स्त्रिया शेती करण्यापेक्षा बाबा नोकरीवाला मुलगा बघणं, शहरात राहणं आणि खेड्यात राहणं याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
खेड्यातला जो आनंद आहे असा शहरात आनंद वाटत नाही.
हा वाटत नाही. म्हणजे नेमकं काय, तुम्ही नातेवाईकांच्या घरी जाऊन शहरामध्ये कधी 4-4 दिवस राहिला असाल, 8-8 दिवस शहरातलं वातावरण पाहिलं असेल आणि तुम्ही आयुष्यभर जन्मल्यापासून वडिलांच्या घरी पण शेतातच होता आणि इथं बापूंबरोबर लग्न झाल्यापासून पण तुम्ही शेतातच आहात.
शेतात
तर शहरातल्या राहणीमानात आणि खेड्यातल्या याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
असं आहे की सर, आपल्याला शेतीचा छंद लागल्यामुळं शहरात राहणं हे आवडतच नाही.
बरोबर. अच्छा, म्हणजे शेतीचा छंद लागल्यामुळं.
शहरात छंद लागल्यामुळं शहरात राहणं आवडतच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जर 2 दिवस गेले म्हणजे असा मला योग आला नाही की 2 दिवस शेतीत गेली आणि मी 2 दिवसासाठी राहिली, म्हणजे ती पण मला जमत नाही राहायला, म्हणजे आवडतच नाही.
हां हां.
का तर आवडत नाही, का तर इथली ओढ असते ना आपल्याला शेती करायची.
म्हणजे शहरात आवडत नाही आहे. बरोबर आहे. इथं काय झालं असेल.
काय झालं असेल काय नसेल.
<laughs> बरोबर आहे.
आमच्या तिन्ही मुली ग्रॅज्युएशन होऊन सुद्धा आम्ही शेतकऱ्याला दिल्या.
अरे वा वा बापू, खूप खूप हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या तिन्हीही मुली ग्रॅज्युएट झाल्या आणि मी पाहतोय तुमच्या मुली मला वाटतं अगदी 5वी 6वी पासून हिरो होंडा गाडी चालवतात, बुलेट चालवतात आणि तुम्ही एवढे ग्रॅज्युएट होऊन सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना मुली दिलेल्या आहेत.
जरी
खूप
शेतकऱ्याला तिन्ही होती.
स्थळं आम्हाला ह्याची आली सर्व्हिसची, PSIची आली, डॉक्टरांची आली, सगळे आले, तर पण आमचा होकारच नव्हता, त्यांना नकार होता की आमची मुलगी शेतकऱ्यालाच दिली पाहिजे.
सर्व्हिसचे. बरोबर. नव्हता. वा वा वा, हा आत्मविश्वास खूप अतिशय महत्त्वाचा आहे. उज्ज्वलाताई, तुमच्याकडे कोणते कोणते पिकं आहेत? आजपर्यंत तुम्ही कोणते कोणते पिकं केले?
आजपर्यंत आपण अगोदर डाळिंब केलं, कारली केली, दोडका केलं, वांगी केली, काकडी केली, कलिंगडं केलं, मिरची केली, सगळी पिकं आपल्या हाताखालून गेली, कुठलंही गेलं नाही असं नाही.
हाताखालून गेलेले आहेत. नाहीच. आणि मी पहिल्यापासून बघतो की आजपर्यंत तुम्हाला एकाही पिकामध्ये अपयश आलेलं नाही आहे. सगळे पिकाची तुम्ही टनेज जबरदस्त काढलेला आहे, त्याची क्वालिटी खूप चांगली काढलेली आहे. आता पेरू आहे, मला वाटतं तुमच्याकडे केळी आहे, सगळेच पिकं.
आता पुन्हा नंतर आता डाळिंब पण लावले आम्ही.
आता परत आणखी डाळिंब पण लावलेलं आहे. अतिशय छान. तर पुढच्या काळामध्ये शेती करण्यासाठी बरेचसे लोक म्हणतात की शेतीमध्ये यश मिळत नाही आहे, उत्पन्न मिळत नाही, दर मिळत नाही. तर तुम्ही कोणत्या नजरेने, कारण तुम्ही खूप महाराष्ट्रभर किंवा ह्या सोलापूर, सातारा, सांगली हे आपल्या आणि नगर आजूबाजूचे जिल्हे आहेत, लातूर असेल, धाराशिव असेल, या ठिकाणी मी पाहिलेलं आहे की तुम्हाला कुठला एखादा प्लॉट चांगला समजला आणि तुम्हाला कोण मिळालं नाही किंवा बापूंना खूप गरज प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या मुलींना मोटरसायकलवर, मुली मोटरसायकली चालवायच्या आणि तुम्ही मागं बसून पहाटे निघायचा, त्या प्लॉट त्या शेतकऱ्याची मुलाखत घ्यायचा, चर्चा करायचा आणि परत दिवस मावळायपर्यंत तुम्ही माघारी पण यायचा. हे तुमच्या अभ्यासाची जी ओढ आहे, तर त्यातून तुम्हाला काय वाटतं की शेतकरी तोट्यामध्ये का जातो आणि शेती तोट्याची का फायद्याची, याबद्दल काय सांगाल?
शेती फायद्याचीच आहे सर, पण शेती करताना व्यवस्थित केली पाहिजे.
बरोबर.
जर तुम्ही मगाशी कसं म्हणला की बाबा एखाद्या शेतकऱ्याने 20 लाख झाले ते द्राक्षीचं 20 व किंवा डाळिंबाचं 20, पण त्याचं कसं झालं, त्याच्या मागचं कष्ट कसं आणि त्याने प्लॉट कसा आणला, त्यात कसं कष्ट केलं, ही आधी त्याची पडताळणी घेतली पाहिजे आपण.
हो. हो. आणला. बरोबर. कष्ट आणि अभ्यास खूप महत्त्वाचा आहे.
अभ्यास महत्त्वाचा.
कारण मी बघायचो की तुम्ही आजही आता तुमच्याकडे काय मोठ्या फोर व्हीलर गाड्या आहेत, आता तुम्ही कुठेही जाऊन येऊ शकता. त्यावेळेस तुम्ही मोटरसायकलवर जायचा, काय औषधं वापरताय, काय खतं वापरताय, किंवा तुम्ही फोनवरून सुद्धा प्रत्येकाला विचारता बाबा कोणत्या कंपनीच्या औषधाचा काय रिझल्ट आहे, हे वापरावं का ते वापरावं का ते वापरावं, हे महाग आहे, अशा पद्धतीनं तुम्ही अभ्यास करता. अभ्यास करणं आणि कष्ट करणं आणि दोन्हीही करणं, काय सांगाल याबद्दल?
अभ्यास पण महत्वाचा आहे.
बरोबर.
कष्ट जेवढं महत्वाचं आहे तेवढाच अभ्यास महत्वाचा आहे.
हां.
जर आपण नुसतं कष्ट करत राहिलो आणि पुढचं ज्ञानच नसेल तर आपण काय शेती करणार?
बरोबर.
मग महत्वाचं ज्ञान घेणं गरजेचं आहे आणि तिथून कष्टाला सुरुवात करणं.
सुरुवात करणं गरजेचं. आता उज्ज्वला, ते मला सांगा तुम्ही की बऱ्याचशा लोकांना अशी भीती वाटते की आपलं शिक्षण नाही आहे आणि मला वाटतं तुम्ही वडिलोपार्जित, बापू किती जमीन आहे तुमची?
आम्हाला 8च एकर जमीन आहे.
8च एकर आहे, परंतु आज
आम्ही कराराने जमीन केली एक 10 एकर.
तुम्ही अजूनही 10 एकर लीजवर घेतलेली आहे, म्हणजे भाडेपट्टा करारावर घेतलेली आहे.
करावं भाडे
करारावर. हां,
ते पण 3-4 ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लांब लांब आहे आणि ते तुम्ही करता मॅनेजमेंट.
वेगळं. हां, आणि शेतीत यश अपयश तर राहतच.
राहतच. बरोबर आहे, बरोबर आहे.
शेवटी दराचा घोटाळा होतो किंवा निसर्गाचा घोटाळा होतो, एखादं औषध चुकतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
शेवटी निसर्गापुढं काय नाही, पण
एखादा
हं.
यश अपयश आलं म्हणून खचून न जाता दुसऱ्या पिकाला उभारीने तयारी करायची आणि यश येतच.
खचून न जाता. बरोबर. म्हणजे त्या पिकाची गुणवत्ता आणणं आणि त्याचं भरपूर माल काढणं गुणवत्तेचा, हे आपल्या हातात नक्की आहे.
हा शेतकऱ्याच्या हातात, आपल्या आपल्या हातात, मार्केटिंग आपल्या हातात नाही.
दराचं वेगळं, पण मार्केटिंग आपल्या हातात नाही आहे. परंतु जर कायमचा चांगला माल प्रत्येक जर तुम्ही आणत असाल तर व्यापाऱ्यांचे चांगले संबंध होतात, तो व्यापारी तुमच्याकडं परत परत येतो आणि तुम्हाला शक्यतो धोका होत नाही, हे पण बरोबर आहे. तर मी तुम्हाला एक विचारत होतो की सगळ्यांना असं वाटतं की ते खूप शिकलेले आहेत, त्यांना खूप ज्ञान आहे, त्यामुळं त्यांची शेती चांगली आहे. तरी तुमचं शिक्षण किती झालं आणि बापू तुमचं शिक्षण किती झालं?
साहेब, माझं शिक्षण 9वी आहे आणि ह्याला फक्त लिहिता वाचता आलं पाहिजे शेती करायला.
9वी. बरोबर.
हा, फक्त ह्याच्यापेक्षा म्हणजे व्यवहार ज्ञान आलं, लिहिता वाचता आलं, तुमची शाळा 5वी जर झाली असेल, 4थी जर झाली असेल तर शेती करायला कुठली अडचण येऊ शकत नाही.
हो. अडचण येऊ शकत नाही. बापू तुमचं किती शिक्षण झालं?
माझं शिक्षण आठवी आहे.
तुमचं शिक्षण 8वी आहे.
आठवी आहे, पण BSc ॲग्रीवाली मला विचारते.
वा वा वा, क्या बात आहे, बहुत बढिया.
आणि
आणि तुम्ही पैलवान पण होता.
हो, पहिलं.
बर, आता जी पैलवानकी जी ताकद असते त्या पैलवानकीचा आणि शेतीमध्ये काय उपयोग होतो का?
नाही नाही, पहिलवानकी ताकद ती वेगळ्या गोष्टीला झाली. पण शेतीत थोडी डोक्याने शेती करावं लागते.
अच्छा. का बरं राखण करताना वगैरे तुम्हाला असे काही प्रसंग आले होते?
आलते की आता डाळिंबी चोरी झालती, आपण चोर पकडले होते.
<laughs> चोर पकडलेले होते, म्हणजे पैलवानकीचा शारीरिक फायदा झालाच आहे.
त्याचा फायदा झालाच, फायदा झालाच.
अच्छा, म्हणजे
बाहेर मान सन्मान राहतो पैलवानकीचा.
मान सन्मान राहतो. अच्छा, बरोबर आहे. छान छान छान. म्हणून तुमचा मुलगा आता पैलवानकी पण करतोय आणि ग्रॅज्युएट पण झालेला आहे.
ग्रॅज्युएट झालेला आहे.
छान. तर शेती मध्ये यांनी जवळपास 20 एकर शेती सध्या स्वतःची, 8-10 एकर आणि 8-10 एकर बाहेरची शेती भाडेपट्ट्यावर घेऊन प्रत्येक पीक गेल्या 20-25 वर्षापासून आपण बघतोय की माळशिरस तालुक्यामध्ये आलं तर उज्ज्वलाताई मगर आणि नवनाथ बापू मगर हे जोडपं अतिशय नावाजलेलं आहे. यांची शेती बघण्यासाठी लांबून लांबून लोक येतात. एवढंच काय तर हे सुद्धा कुठंही शेतीमध्ये एखादा चांगला प्रयोग असेल तर देशभर हिंडत असतात. तर मित्रांनो, आपण शेतीमध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचा अभ्यास अगोदर करणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास जर केला तर शेती नक्कीच अपयशी नाही.
अपयशी नाही.
हा खूप आत्मविश्वासानं उज्ज्वलाताई सांगतात. तर भारतीय महिलांसाठी परत महिलांचं खूप आपल्याला अभिनंदन करावं लागेल, कारण भारतातली 70% शेती, भारत हा 70% शेतीप्रधान देश आणि त्या 70% शेतीप्रधान शेतीमध्ये 80 ते 90% योगदान हे स्त्रियांचं आहे. बापू, तुम्हाला किती वाटतं स्त्रियांचं योगदान किती असेल शेतीमध्ये?
अगदी कमी आहे.
नाही नाही, स्त्रियांचं योगदान किती शेतीमध्ये टक्केवारीत जर काढायचं म्हटलं तर?
काय 10-15% असेल फार तर.
कसं काय 10-15? आम्ही तर म्हणतो 80-90% आहे.
नाही नाही नाही
असं काय काय म्हणजे तुम्ही काय काम करता आणि उज्ज्वलाताई काय काम करता?
नाही नाही, आपल्या घरच्याचा विषय नाही, बाहेरच्या सर्व सर्व
घरच्याचा. अच्छा. <laughs>
बाहेरच्या स्त्रियांनी सुद्धा शेतीत जास्त
आलं पाहिजे.
आलं पाहिजे आहे.
पण ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्या स्त्रिया शेतीमध्ये असतात.
आलं पाहिजे.
पुरुष हा एक 20 ते 25% असतो, तो मॅनेजमेंट करतो. परंतु त्याचे निरीक्षण असतील, कुठे कुठल्या कोपऱ्याला जळलंय, कुठं पाणी पडत
ओके, पण
शेती बायका करते त्या साहेब, पण त्यांनी ज्ञान घेऊन अभ्यास करून शेती करणं गरजेचं आहे.
नाही. हां हां. शेती करणं गरजेचं आहे. खूप खूप
नुसतं काम करणं पण नाही गरजेचं.
बरोबर बरोबर. अच्छा, नुसतं काम करणं पण गरजेचं नाही आहे.
काम नाही करणार. मग बायका रानात काम करतात की नुसतं काम नाही केलं पाहिजे.
बरोबर.
बायकांनी अभ्यास करून शेती केली पाहिजे, हे महत्वाचं.
वा वा वा. तर
पुरुषांनी प्रत्येक पत्नीला स्वातंत्र्य दिलं पाहिजे.
हा स्वातंत्र्य दिलं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे.
हा, नाहीतर ते स्वातंत्र्य नाही दिलं का त्या स्त्रियांना वाटतंय कुठं आपल्याला ह्यात स्वातंत्र्य द्यावा, चटपकतेल मालक असं.
बरोबर बापू. हो. हा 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 हा. बरोबर बरोबर.
स्वातंत्र्य दिल्यानंतर अजून त्यांच्या कुटुंबाची प्रगती होऊ शकते.
प्रगती होऊ शकते. बरोबर. म्हणजे समान अधिकार, समान अधिकार हा प्रत्येक कुटुंबामध्ये स्त्रियांना आणि पुरुषांना तेवढाच पाहिजे.
स्वातंत्र्य पाहिजे. हा पाहिजे. हा, त्यांना थोडं ती कॉन्फिडन्स येतो ना, हा विषय होतो.
कॉन्फिडन्स येतो. बरोबर. हो. बरोबर बरोबर. खूप छान वाटलं. आपण जवळ जरी राहत असलो तरी खूप वर्षानंतर मला मला वाटतं खूप महिन्यानंतर मी आज आलो आणि ही मुलाखत खूप दिवसापासून घ्यायची मनात होतं, पण आज योगायोग जुळला. धन्यवाद.
नमस्कार.